कल्याण पूर्वेत शासकीय मदतीवरून गायकवाड विरुद्ध गायकवाड संघर्ष पेटला कल्याण शासकीय मदतीवरून गायकवाड विरुद्ध गायकवाड संघर्ष पेटला कल्याणपूर्वेतील सप्तशृंगी इमारत दुर्घटनेतील मृतांच्या नातेवाईकांना पाच लाखांचे शासकीय मदत जाहीर मदतीचा धनादेश माजी आमदार गणपत गायकवाड यांच्या वाढदिवसाच्या दिवशी भाजप आमदार सुलबा गायकवाड यांच्या कार्यालयात वाटप वाटपप्रसंगी महसूल अधिकारी उपस्थित शासकीय सन्मानाच्या राजकीय शोभेत रूपांतरित केल्यानं कल्याणपूर्व राजकारण तापले सरकारी रक्कम देऊन स्वतःच्या झोळीत पुण्य मिळवण्याचा प्रयत्न केला असल्याचा महेश गायकवाड यांनी भाजप आमदार सुलभा गायकवाड यांच्यावर टीका करत केला आरोप तर तहसीलदार व संबंधित महसूल अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी मागणी केल्यानं कल्याणपूर्वीत पुन्हा एकदा गणपत गायकवाड विरुद्ध महेश गायकवाड राजकीय संघर्ष पेटला मे वीस मे रोजी जे शतशृंगे अपार्टमेंट जे दुर्घटना झाली होती त्यामध्ये जे सात जण मृत्युमुखी पडलेले होते तर त्यांना जे आपण शासनातर्फे मुख्यमंत्री सहायता निधीतून देवाभाऊला कॉन्टॅक्ट करून त्यांच्या ह्याच्यातून जी मदत काय होईल त्याने फोन करून देवाभाऊने त्यांना पाच लाखाचे जा मदत जाहीर केली होती आणि ते आज ठाणे ठाणे जिल्हाधिकारी तसेच कल्याण तहसीलदार यांच्याकडून आज आपल्याला चेक आले आणि ते त्या दुर्घटना घडलेले आमच्या परिवाराला इथे माझ्या ऑफिस मध्ये देण्यात आले कल्याण अतिशय लाजीरवाणी बाब निर्दर्शनात आली जे ज्या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडले त्यांच्या नातेवाईकांना जो राज्य सरकारने निधी जाहीर केला पाच लाखांचा तो निधी एका माजी आमदाराच्या वाढदिवसानिमित्त त्या दिवशी त्यांच्या कार्यालयामध्ये त्या मृत्यू पडलेल्या नातेवाईकांच्या बाधित कुटुंबाच्या स्वाधीन करण्यात आला अक्षरश सरकारी रक्कम देऊन स्वतःच्या झोळीमध्ये पुण्य कमवण्याचा केविलवाना प्रयत्न होता मला वाटतं कल्याणपुरेमध्ये अशा अनेक दुर्घटना घडल्या गट त्या ठिकाणे मृत्युमुखी पडलेल्या लोकांना स्वतःच्या स्वखर्चाने दहा रुपयेसुद्धा देण्याची दानत नसलेल्यांनी असं कृत्य केलं मी त्याचा निषेध करतो आणि मी तहसीलदारांना फोन केला आणि त्यांना वि विचारला जाब विचारला की आपण ह्या अशा प्रकारे जे तुमच्या त ता तलाटीने जो प्रकार केला त्या बाबतीत आमचं काय म्हणणं आहे तर तहसीलदारांनी सांगितलं की आम्ही त्याच्यावरती कारवाई करणार आहे चौकशी करून त्यामुळे हा जो प्रकार घडलेला आहे मला वाटतं की निंदेनीय मी त्याचा कल्याण पूर्वेच्या गुंजाई मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून त्याचा निषेध करतो आणि सखोल चौकशी करून त्या तहसीलदारावरती कारवाई व्हावी अशी अपेक्षा करतो